नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बबलू नवले खून प्रकरणी अविनाश जर्मनीसह चौघांची निर्दोष मुक्तता. इचलकरंजी दिनांक 5/5/2017 रोजी रात्री 11 वाजता कबनूर येथील शिवराज बॅटरीजवळ पूर्वीच्या किरकोळ वादातून रोहन सावंत नेतले व बबलू सुभाष नवले यांना कोयत्याने व चाकूने हल्ला करून रोहन नेतले यास गंभीर जखमी केले व बबलू नवले याचा खून केला. या आरोपीतील संशयित आरोपी अविनाश जर्मनी, अनिल खोत, विनायक सूर्यवंशी, अंकुश आमने यांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने मेहबूब इब्राहिम बाणदार यांनी काम पाहिले. रोहन सावंत नेतले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलिसांनी अविनाश शेखर जर्मनी, अनिल विष्णू खोत, विनायक अनिल सूर्यवंशी, नितीन महादेव लंगोटे, अंकुश अशोक आमने, प्रवीण प्रकाश दावणे यांच्यासह इतर दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर संशयित आरोपींना अटक करून त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र पाठविण्यात आले. सदरचे प्रकरण सत्र न्यायालयात वर्ग झाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय मिलिंद भोसले यांच्यासमोर त्या खटल्याची सुनावणी सुरू झाली. सुनावणीचे दरम्यान संशयित आरोपी अनिल विष्णू खोत व नितीन महादेव लंगोटे हे मयत झाल्याने उर्वरित संशयितांच्या विरोधात खटल्याची सुनावणी सुरू झाली. या प्रकरणी फिर्यादी, जखमी, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार व त्यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. बचाव पक्षातर्फे पंचनामे, वैद्यकीय दाखला कबूल करण्यात आला. मात्र फिर्याद सिद्ध होऊ शकली नाही. अनोळखी लोकांच्या विरोधात तक्रार व रात्रीच्या अंधारामुळे नेमके कोणी मारले याबद्दल संदिग्ध आहे, हे उलट तपासाद्वारे संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बांदर यांनी न्यायालयासमोर मांडल्या व कोर्टासमोरील पुरावा व खटल्यातील संदिग्धता तसेच संशयित यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नसल्याने सर्व संशयित आरोपींची माननीय न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. सदर कामी ॲडव्होकेट मेहबूब इब्राहिम बाणदार यांना ॲडव्होकेट रचना पाटील, ॲडव्होकेट अशफाक देसाई, नंदू नेर्लेकर यांनी सहकार्य केले.